सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा चांगला चर्चेत आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी पकडलं, तर कोर्टाकडून कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर सीआयडीने मोक्का लावण्याचा अर्ज दाखल केला. त्यानंतर मोक्का कोर्टाने वाल्मिक कराडवर मोक्का लावला. त्यामुळे सीआयडी मोक्या अंतर्गत नव्याने कोठडी मागणार आहे. त्यानंतर मोक्या अंतर्गत ताब्यात घेऊन वाल्मिक कराडला केज जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं जाईल, अशी माहिती समोर येत आहे. दरम्यान मोक्का का लावला जातो, नेमकं mokka mhanje kay असतं, मोक्का कायदा काय आहे, असे प्रश्न आता उपस्थित होत आहे. चला तर जाणून घेऊया मोक्का कायद्याविषयी सर्व काही. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999 मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कायदा म्हणजेच MCOCA कायदा दाखल केला. MCOCA कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवतो. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमीवर तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते. पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसेच तडीपारीची कारवाई होते. अशा आरोपींना अटक केली जाते, तरी सुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई करण्यात येते. त्यानंतर आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशा वेळी पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणं, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यांसारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावण्यात येतो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगाराची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत वाढवून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकरच जामीन नाकारल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते. मर्डर, खंडणी, 307, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराचा मागील 10 वर्षाचा इतिहास असणं कारवाईसाठी आवश्यक असतं. ज्यात 2 किंवा 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी 3 किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे अशा गुन्हेगारावर मोक्काद्वारे कारवाई करण्यात येते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हे करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन सहज मिळवता येत नाही. भारतीय दंड संहितेच्या लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्याच्या कलम 3(1) नुसार देता येते. ही शिक्षा किमान 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाखांपर्यंतचा असतो. तसंच दोषींची मालमत्ता जप्त करण्याची ही तरतूद या कायद्यात आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर त्या संदर्भात मोक्याची तरतूद केली जाते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.